बेळंकी येथील श्री यल्लमा देवीची यात्रा मोठ्या उत्साहात व भक्तिभावात संपन्न. उदगाई उदच्या गजरात लाखो भाविकांनी घेतले देवीचे दर्शन. पाहूया आमचे STN Marathi news channel Miraj तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. सालाबादप्रमाणे बेळंकी पंचक्रोशीतील सर्वात मोठी मानली जाणारी श्री यल्लमा देवीची यात्रा मोठ्या उत्साहात व भक्तिभावात संपन्न झाली. यात्रेच्या मुख्य दिवशी सकाळपासूनच देवीच्या दर्शनासाठी मंदिराभोवती भक्तांच्या रांगा लागल्या होत्या. यात्रेमध्ये मेवा, मिठाई, खेळणी, स्टेशनरी, हॉटेल्स व भेळवाले यांची दुकाने लागली होती व करमणुकीसाठी पाळणे, ब्रेक डान्स इत्यादी साधने उपलब्ध असल्याने सर्व यात्रेकरूंनी याचा लाभ घेतला. सायंकाळी देवीच्या पालखीची वाजत गाजत मंदिराभोवती प्रदक्षिणा काढण्यात आली. यावेळी सर्व भाविक भक्तांनी उदगाई उदच्या गजरात देवीच्या पालखीवर भंडारा व गुळ खोबऱ्यांची उधळण केली. हवेतून फवाराद्वारे देवीच्या पालखीवर भंडाऱ्याचे उधळण हे एक खास आकर्षण ठरले होते. पालखीची प्रदक्षिणा पूर्ण होताच कीच पडणे हा देवीचा धार्मिक मुख्य कार्यक्रम पार पडला. याच दिवशी रात्री करमणुकीसाठी झंकार ऑर्केस्ट्राचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाचा मनमुरादचा आनंद घेतला. एकंदरीत यात्रा कालावधीत लाखो रुपयांची उलाढाल झाल्याचे आढळून आले. यात्रेमधील सर्व कार्यक्रमाचे नियोजन व सुसूत्रपणा याविषयी यात्रा कमिटीचे विशेष कौतुक होताना दिसून आले.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.